आता त्यांच्याकडे काय टीका आणि आरोप, आम्ही जेव्हापासून 2022ला सरकार स्थापन केलं तेव्हापासून ते आरोप आणि प्रत्यारोप आणि टीका करतायत, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. आम्ही टीकेला आरोपाला कामातून उत्तर देतो. 2.5 वर्षे कामातून उत्तर दिलं म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला 232 जागा लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं ऐतिहासिक यश पहिल्यांदा मिळालं आणि त्यामुळे आम्ही काम करतोय, काम करणारे लोक आहेत आणि म्हणून जनता देखील काम करणाऱ्यांच्या मागे आहे, आरोप आणि टीका करणाऱ्यांच्या मागे नाही, घरात बसणाऱ्यांच्या मागे तर बिलकुल नाही. आणि म्हणून आम्ही फील्डवर काम करणारे लोक आहोत आणि हे सर्व कार्यकर्ते जे आज नगरसेवक आले, पदाधिकारी आले, हे ग्राउंडवर काम करणारे आहेत, लोकांमध्ये काम करणारे आहेत आणि त्यांना लोकांमध्ये काम करणाऱ्यांना सर्वसामान्य लोकांचाच पक्ष म्हणजे शिवसेना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारांचा, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा पक्ष हा अधिक जवळचा वाटतो, विश्वासाचा वाटतो आणि.